कर आणि दरवाढ नसलेला महापालिकेचा बाराशे त्र्याण्णव कोटींचा अर्थसंकल्प मंजूर करण्यात आला आहे.
Solapur महानगरपालिकेचा सन दोन हजार पंचवीस सव्वीसचा अर्थसंकल्प पालिकेच्या उपसमितीत मंजूर झाला असून यात कोणत्याही प्रकारची कर आणि दरवाढ नाही अशी माहिती पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी दिली आहे. एकूण अर्थसंकल्प एक हजार दोनशे त्र्याण्णव कोटी तीस लाख तेरा हजार चारशे एक रुपयांचा आहे. यात महसुली जमा सातशे त्र्याहत्तर कोटी सोळा लाख तर अनुदानं चारशे तेवीस कोटी आणि कर्ज जमा सत्त्याण्णव कोटी रुपये आहे. दरम्यान यावेळी अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, मुख्य लेखापाल डॉक्टर रत्नराज जवळगेकर आदी उपस्थित होते. दरम्यान महसूल वाढीकरता जाणीवपूर्वक प्रयत्न केले जाणार असून यासाठी नवनवीन उत्पन्नाचे स्रोत शोधले जातील, त्याकरता नागरिकांनीही सूचना कराव्यात असं आवाहन यावेळी करण्यात आलं.
आज आमची महापालिकेची उपसमिती आणि ज्या ज्याच्यामध्ये सर्वसाधारण सभेचे ज्याला अधिकार आहेत त्या समितीमध्ये दोन हजार पंचवीस सव्वीसचं जे बजेटचं अंदाजपत्रक आहे ते सादर झालं. याच्यामध्ये प्रामुख्यानं आम्ही कोणतीही दरवाढ केलेली नाही आहे आणि साधारणतः एकूण सातशे शहात्तर कोटीचा आमचा जो स्व उत्पन्न जे आहे ते आम्ही प्लॅन केलेलं आहे आणि एकूण अनुदान कर्ज मिळून जवळजवळ बाराशे त्र्याण्णव कोटीचा आमचा हा जो अर्थसंकल्प आहे तो आम्ही सादर केलेला आहे. प्रामुख्यानं आमचं जे उत्पन्न आहे ते एक आम्हाला वाढवता कसं येईल यासाठी वेगवेगळ्या आम्ही उपाययोजना घेतल्या. एक समितीचं गठनसुद्धा आम्ही याच्यात केलेलं आहे की आमचे जे प्रॉपर्टी टॅक्स असेल, भूमी मालमत्ता असेल आणि बिल्डिंग परमिशन असेल त्याच्यातून जास्तीत जास्त इन्कम वाढवणे आणि खर्च कमीत कमी करणे. खर्च कमी कर करण्यासाठी सुद्धा सोलरच्या माध्यमातून सोलर एनर्जीचा वापर करणे आणि ज्याच्यामुळं आमचं खर्च आहे जो जो महिन्याला जो जो शंभर कोटीच्या आसपास आमचा लाईट बिलचा खर्च आहे तो कमी करण्यासाठी सुद्धा आम्ही वेगवेगळे माध्यम वापरणार आहोत. त्याचबरोबर उत्पन्न वाढीसाठी बी ओ टीच्या माध्यमातून जो चौदा ते पंधरा ठिकाणं जाहिराती, त्याचबरोबर वेगवेगळ्या इतर माध्यमातून आम्ही उत्पन्न कसं वाढेल यासाठी आम्ही करत आहोत. त्याचबरोबर आमचं जे पाण्याचं जे डिपार्टमेंट आहे त्याच्यामध्ये इलिगल कनेक्शन्स डिटेक्शन करणे आणि बऱ्याच वेळा तिथं त्याच्यासाठी एक आम्ही water line leakage detector machine म्हणजे ज्याला रोबोट असं म्हणतो, तर इतर दोन तीन महापालिकामध्ये हा केलेला आहे आणि अतिशय चांगला फीडबॅक आहे, ते सुद्धा आम्ही घेत आहोत. त्याचबरोबर इंग्रजी माध्यमाची शाळा आमच्या महापालिकेच्या दोन शाळा आम्ही पुढच्या एज्युकेशन इयरमध्ये ह्या आर्थिक वर्षामध्ये काढताना ह्या आर्थिक एज्युकेशन इयरमध्ये जे पर परमिशन घेतली जाईल आणि त्यानंतर ते आम्ही सुरू करण्याचा प्लॅन करत आहोत. आणि वेगवेगळ्या इतरसुद्धा आम्ही प्रायोरिटीमध्ये जे उड्डाणपुलाचं काम असेल, नागरिकांसाठी जो झूचं काम आहे त्याला निधी जमा करण्यासाठी वेगवेगळ्या माध्यमातून पाठपुरावा करणे.
पुढील शैक्षणिक वर्षात दोन सीबीएसई धर्तीवर शाळा सुरू होतील. पालिकेनं सात रस्ता इथं पेट्रोल पंप सुरू केला असून आणखीन एक पंप हैदराबाद रस्त्यावर सुरू होईल. बीओटी तत्वावर शहरात चौदा ठिकाणी व्यापारी संकुलं उभं केली जातील. परिवहन उपक्रमाला अर्थसहाय्य दिलं जाईल. अनेक छोटी मोठी कामं विविध उद्योजक कंपन्यांच्या सी आर फंडातून करून घेऊ. उजनी Solapur दुसरी पाईपलाईन लवकरच कार्यान्वित होईल. तर शहरातील दोन उड्डाणपुलांकरता भूसंपादनाच्या प्रक्रियेस पालिका निधी देईल. पीएमई बस सेवा लवकरच सुरू होणार आहे. शहरातील ड्रेनेज सुधारण्याकरता विशेष निधीची तरतूद करण्यात आली आहे.
आरोग्य सुविधा आणि उद्यानं यासाठीही प्रशासन प्रयत्नशील असल्याचं यावेळी आयुक्तांनी सांगितलं.